Saptashrungi kitchenमध्ये आपण आज बनवणार आहोत पाण्याची मेथी. त्यासाठी असे काडीसह मेथी घ्यायची आहे. एक गड्डी मेथी घेतलेली आहे. लसूणचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं कारण की लसूण फोडणी मेने लसूण घेतलेला आहे भरपूर. एक मोठा चमचा जिरं घेतलेलं आहे, मीठ, जाड मोठी मिरची घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. फोडणी फार महत्त्वाची असते. आपली कढई चांगली गरम झालेली आहे. फोडणी फार महत्त्वाची असते. जिरं टाकून घेऊ, लसूण टाकून घेतलेलं. फोडणी छान झाली. आता मिरची टाकून घेऊ. गॅस बंद करून घ्यायचं दोन मिनटं. लागेल तशी भाजी अशी टाकून मग परतून घ्यायची. राहिलेली जवळजवळ दीड ते दोन ग्लास पाणी ओतायचं. दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे मी जवळजवळ. आणि उकळ आली की मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं उकळू द्यायची, म्हणजे हा भाजीचा पूर्ण अर्क पाण्यात उतरतो. तिला सूप म्हणूनही पिऊ शकतात तुम्ही. आता हे दहा मिनटं आपल्याला उकळ आली की उकळू द्यायची. बघा आता भाजीला उकळ आलेली आहे. आता आपण मंद गॅसवर दहा मिनटं उकळू देऊ, म्हणजे सगळा भाजीचा अर्क पाण्यात उतरेल. पण भाजीवर झाकण ठेवायचं नाही.
आपलं आता हे मेथीचं पाणी किंवा मेथीचं सूपही म्हणू शकतात तयार झालेलं आहे. आणि हे पाणी थोडंसं कोमट झाल्यावर आपण पिऊही शकतो. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे त्यावेळेस. आणि खायचं असेल तर वयोवृद्धांसाठी ही भाजी इतकी पौष्टिक आहे. तर हे भाकरी चुरून घ्यायची अशी, त्याच्यामध्ये ही भाजी असं हे पाणी टाकून चुरून मग खाता येतं. ज्यांना दाताचा त्रास असतील, वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी, लहान बाळासाठी सुद्धा फक्त मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं, मीठ आवडीप्रमाणे टाकायचं. मेथीचं पाणी किंवा मेथीचं सूप आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा Saptashrungi kitchenला.